मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवाजी महाराज जयंती यावरती एक छोटंसं भाषण ऐकवणार आहे. आशा आहे की हे भाषण तुम्हाला नक्कीच आवडेल. भाषण आवडलं तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये, इतिहासांच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या तमाम शिवभक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोहन. सर्वप्रथम शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या मातोश्री जिजामाता यांनी त्यांना लहानपणापासूनच संस्कार, धैर्य आणि स्वराज्याची प्रेरणा दिली. महाराजांनी अन्याय, जुलूम आणि परकीय सत्तेविरुद्ध लढा देत स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराज केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर उत्तम प्रशासक, कुशल रणनीतिकार आणि प्रजाहितदक्ष राजा होते. त्यांनी स्त्रियांचा सन्मान राखला, धर्मनिरपेक्षतेचा आदर्श ठेवला आणि आपल्या राज्यात न्याय व सुव्यवस्था प्रस्थापित केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हा त्यांचा विचार आजही आपल्याला प्रेरणा देतो. महाराजांचे जीवन आपल्याला धैर्य, शिस्त, देशप्रेम आणि आत्मविश्वास शिकवते. आपण सर्वांनी शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे वागून समाज व देशासाठी चांगले काम करण्याचा संकल्प करूया. माझे भाषण संपवण्यापूर्वी मी एवढंच म्हणेन, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय हिंद. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे भाषण नक्कीच आवडलं असेल. भाषण आवडलं तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा अशाच व्हिडिओसाठी. धन्यवाद.